तर मंडळी, सध्याच दीपालीचा फोन आला होता, त्यासाठी आम्ही इथे आलेला आहे दीपालीच्या घरी, कारण दीपालीला लेबर पेन सुरू झालेला आहे आणि आता आम्ही तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जात आहे.
देवी मालिक ना सुखापोटा नको बापा.
नाही तसं हे जरा
समोर बसून जाय.
तर मंडळी, आता आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचलेलो आहो आणि आल्याबरोबर डॉक्टरांनी दीपालीचं चेकअप केलं आणि त्यानंतर दीपालीला डिलिव्हरीसाठी ऑपरेशन थिएटरमध्ये नेलेले आहे आता. आणि कांचनताईला पण आता फोन लावला होता आईने आणि तिला पण सांगितलं की दीपालीला हॉस्पिटलमध्ये आणलेलं आहे, तू लवकर निघून ये. आता कांचनताई पण निघालेली आहे अमरावतीवरून अकोटला येण्यासाठी.
मला हात देऊ दे पहिल्यांदा.
लहान मुलाचं त्याचं एकदम हे राहतं.
एकदम हात नसत लावत असं.
म्हणजे
हात दे ना मग, हातच असतात ना. कंप्लेंटच करतात आता. दीदी हलवत आहे, दीदी हे करत आहे.
करू
ते लाईट लाईट
लाईट वाचून आला.
डोळ्यावर पडून राहिलेलं आहे, तर तुझ्या लाईट वाचून राहिला. काही नसते होत असं तुम्हाला घेता नाही येत काय?
मला दररोज घेता येते.
तेच तर म्हटलं. घेऊ बाई, ही वाटते माझी.
घ्यायचा विषय नाही आहे, पण कसं आहे,
थोडंसं असं काही नाही.
पहिले हात लावा की गर्दन देते.
हा,
म्हटलं काही आवाज
जोऱ्यानं मला होती.
एकापेक्षा एक आहे. छानच नाही. दोघांचे ना गोरे आहेत की नाही, त्याच्याने असं वाटलं माहित, हे माहित होतं की हे काही लेकरू काही डोंबरं डांबरं
आता सध्या ते देवाच्या ह्याच्यात आहे नाही.
हा, लेकराला समजत नसते ना.
हा, ते असं असं हात नसतात लावत, तू हात नको लावू.
फक्त आधी केस निवडू म्हणा.
हा?
फक्त आताचे केस निवडू.
हा, केस ओढलेच चालतेत ना.
बापरे.
नाही.
<laughs> कोणालाच गॅरंटी नव्हती.
हा ना.
नॉर्मल चेकअप साठी आज संध्याकाळी यायचं होतं.
आज संध्याकाळी आणणारच होती तिला चेकअप. डॉक्टर म्हणे शनिवारी दाखवता म्हणे, तिने आज आणणारच होते. याला म्हटलंय सकाळी म्हटलं अरे कधी नेतं तिला, तर म्हणे मी 5-6 वाजता घेऊन जाईल म्हणे आई.
आणि आज 9 महिने पूर्ण कंप्लीट झाले.
आज 9 महिने पूर्ण झाले ना तिचे.
आमचं नाते आहे ना आत्यानंतर पहिले बेबी झाला म्हणून आत्याच्या आहे.
रोड आहे का ते? नाही, मला पाहिजे. सोनू, मम्माला रागवतो.
हा?
मम्माला रागवतो.
हा. सगळेजण घ्या.
एक डोळा उघडून.
पाहू दे तिला, अजून पाहू दे, घे ना पहिले.
नाही ना, एवढंच बाळ घेते ते त्याला.
मांडी घालून बस, मांडी घालून बस.
मांडी घालून बस. बस.
खाली ठेव ना खाली.
असं त्याच्या मांडीवरती आहे.
बंद कर. व्हिडिओ बंद कर.
बापरे, अद्विक जवळ आला बरोबर डोळे उघडले. नाहीये झालं काय?
हा? ये ना बाबा. सोडून देते म्हणजे हा.
नाही, भूक लागली ना आता.
उधर जा रही मायके, इधर क्या हे तू करत असेल ना, मी येते. करते का तू?
चलेगा.
हे करते.
शाळेत कोण जाणार?
काय
हा?
स्कूल भी है.
हा? मग येतो ना सुट्टी लागली की. मग आपल्या घरीच आहे बाळ.
शाळेत कोण जाईल?
मी म्हटलं थांबून जाय, सुट्टी दे, तिथपर्यंत बाळही येते घरी.
हा ना, नंतर बाळ येऊन जाते, मग आपण बाळासोबत खेळणार रोज. मग का तुला झोपू देणार नाही.
बाळाला घेऊन जा तुम्ही, मला शांत झोपू द्या.
माझं
हा, मी येते.
मी हो, मी हो. मी एवढे म्हणते म्हणे, तिला फोन केला, मी म्हणते म्हणे बाळ रडून राहिला का? तिला समजून.
अरे मग फोन लावला ना झाल्याबरोबर तर काही म्हणते बाळ बाळ.
हा, रडून राहिला म्हणे बाळ.
खा जिलेबी खा.
बाई, सॅनिटायझर घे तिथलं.
हा.
पप्पांना द्या.
कसं आहे मामाजी?
आपल्याकडून मिठाई घेऊन येशाल ना? नंतर जाऊ आता, पहिल्यांदा बाळाला घेऊन.
आम्ही स्थान नाही अजून. एखाद्या माणसानेच खाऊ घालावं.
आपण काजू कतली आणू.
हा, काजू कतली घेऊन येतो ना.
बाय.
आई पाणी
जिलेबी खाते? खाणं? नाही, नाही, बस. 8 वाजता बघायला तर म्हणून जायला फोटो पाठवतो, फोटो पाठवतो.
आम्ही फक्त आज नॉर्मल चेकअपसाठी येणारच होतो, पण म्हणजे आम्ही संध्याकाळी येणार होतो 5:30 वाजेपर्यंत, पण नंतर 3 वाजतापासूनच दीपालीचं म्हणजे लेबर पेन सुरू झाले आणि आम्ही लवकर चाललो हॉस्पिटलमध्ये. आणि आल्याबरोबर माहीत पडलं की डिलिव्हरी करावंच लागते.
सध्या दोघं ते प्लास्टर पाडून.
हां, एकदम त्रास सुरू झाला तिला 3-3:30
नाही, आई नाही आली, बाबांनी केलता ना फोन, सांगितलं तसं.
लवकरच डिलिव्हरी पण झाली. आम्हाला तर कळलं पण नाही कधी आलो, कधी घेऊन आलो, कधी एकदम टेन्शनमध्येच डिलिव्हरी झाली.
सांगितलं
त्यावेळेस ते 2-2.5 तास खूप टेन्शनमध्ये गेले की मी सांगू पण शकत नाही. भयानक टेन्शन होतं तेव्हा. नाही? काय होणार, काय होणार, काय होणार, कसं होणार. तर फायनली सगळं छान निपटलं. नाही? पण आता बाळ तर झोपलेलं आहे मस्त.
त्याचा साक्ष कसा आहे ना, 3 तारखेला.
आतमध्ये होतो तेव्हा मस्त या टाइमला लाता मार बुक्क्या चालू होते. आता बाहेर निघाले, शांत झोपलेला आहे.
2 तारखेला फायनल झालं,
काय?
2 तारखेला फायनल झालं.
हाँ गोलू, हम आपकी भावना व्यक्त करो, आप ये लो माइक.
भावना व्यक्त नाही होत. आनंद असा आनंद व्यक्त नाही करता येत. इतका आनंद झालेला आहे.
त्याची दोन पालटतात.
हम्म.
बस पहिले आत्या आली तर खूप पलटले आत्या पप्पा सारखे.
हाय असं होतं ना, भलं पांढरा पांढरा होता. याच्या इथं गोरं कोणीच नव्हतं आमच्या घरात. असं होतं, पांढरा पांढरा गोल होता.
चांगला.
पण होता कोणी.
गोलूही पांढरा, गोलूचं बाळी पांढरा.
की विचार करता तुम्ही की बाळाची बाबांनी आणखी बाळाला घेतलेलं नाही.
तेच.
बाळाचे बाबा घेतला नाही ना तुम्ही?
घे म्हणते मला, ए घे म्हणते.
तिच्या आहे का होते, लहान मुलं
बाळाला.
ते पहिले व्हायला लागत.
त्यांच्या डोक्याचंही काढून टाकलं होतं. गोळे घातले काय? गरमी तर आहेच ना, आता उन्हाळ्यात असलं की तसंच आहे.
हे नाही म्हटलं आणखी आहेत, ते पण घेऊन येणार. पुढच्या वेळेला आले की सर्व घेऊन येणार आहे. पूर्ण बॅग पॅक करून ठेवलेली.
सकाळपासून जेव्हा तिचा फोन आला ना तेव्हापासून टेन्शनमध्ये.
टेन्शन असतेच भाऊ.
खूप टेन्शनमध्ये होतो आणि नंतर मग जेव्हा नाही, मी शूट करायला मी विसरलो, म्हणजे टेन्शनमध्येच होतो एकदम.
काही काही शूट करायला
तिला जसं ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं ना तेव्हापासून टेन्शनमध्येच होतो. आणि त्याच्यानंतर मग जेव्हा आतमध्ये नेलं की नाही, त्यानंतर स्वामी समर्थाचा एकदम जापच सुरू करून दिला.
हो
तर सगळं बरोबर झालं.
चला, काही हरकत नाही, व्यवस्थित झालं सर्व मस्त.
छान झालं. हां.
सर्व काही पार पाडलं. चला, बेबी हातात आला आमच्या.
खूप खुश आहोत सध्या.
चांगलं झालं. आणि दीपाली तर पूर्ण दुःख विसरून गेलेली आहे.
सगळा त्रास विसरली ती.
बाळ झालं.
हा?
बाळाचा चेहरा पाहिला
बाळाचा चेहरा पाहिल्याबरोबर सगळा त्रास विसरून गेली.
आणि तसंच
तो 2.5 तासाचा त्रास खूप होता.
2.5 तास खूप त्रास झाला तिला. आणि सगळे आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो. फायनली खूप छान डिलिव्हरी झाली तिची.
मला वाटलं
काही प्रॉब्लेम पण झाला नाही.
चला, काही हरकत नाही. त्यावेळेसची मला रिॲक्शन कॅप्चर करायचे होते त्यावेळेसची.
हा ना, वेळेवर झालं.
ते वेळेवर झालं.
अरे, काही समजलंच नाही ना. 3:30 वाजता तिला आणलं, बस डायरेक्ट आतमध्येच नेलं, मग बाहेरच नाही आणलं.
आणि तारीखच नव्हती ना.
नाही, रडल्याने टेन्शन येऊन जाते.
तुला कसं वाटत आहे?
काय सांगू मी, सांगू?
हा, भावना व्यक्त करा तुमची.
व्यक्तच नाही करता.
कसं वाटत आहे आई होऊन?
रडायचं नाही, फक्त रडायचं नाही.
खूप छान वाटत आहे.
सांगू शकत की तो त्रास विसरली.
त्रास विसरली आनंदात. हा, आई होण्याच्या आनंदात दीपाली मॅडम त्रास विसरल्या.
पण लवकर झालं.
हा हा, माहीत नाही पडलं ना. 3:30 वाजता आलो आम्ही, 5:30 वाजेपर्यंत डिलिव्हरी पण झाली. हा, तुला माहीत पडलं, आम्ही टेन्शनमध्ये होतो. तुम्ही आत्या झाल्या, सांगा, भावना व्यक्त करा तुमच्या.
काय करू मी, माझ्या बाळाला पाहिल्याबरोबर माझ्या भावनाच गेल्या सर्व.
नाही, मला म्हणायचं मामी आपकी भावना बता, बेटा तुझ्या मम्मीला विचार.
नाही, झाल्याबरोबर कसं होतं.
तू झाल्यानंतर नाही सांगू शकत.
हा, मी आहे ना अशी, मला माझ्याजवळ दिलेलं नव्हतं, सीझर होतं तर ते मी अशी साईड साईडला तरी तिला असं चुरून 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 आईच्या अशा मांडीवर राहायची, तिला अशी पाहत होती, अशी पाहत होती, अजून 10, अजून सरळ अशी.
अभी देखो एकदा.
सरळ अशी.
आता पाहून घे पूर्ण. हे एवढी मोठी खोली झाली. हा, भावना व्यक्तच नाही करू शकत अशा.
इमोशनल स्टोरी.
हा, कसं कसं कसं?
तेव्हा रड येते, पण आता वेगळं वाटतं.
हा, भावना व्यक्तच नाही करू शकत.
इमोशनल स्टोरी बहुत ही है.
बापरे, किती एक वर्ष झाले माझ्या.
आजीच्या भावना व्यक्त कशा?
एक वर्ष नाही.
तुम्ही आजी झाल्या, सांगा बरं त्याबद्दल काही दोन शब्द बोला.
खूप छान वाटत आहे मला.
भावना व्यक्त करू शकत नाही आजी पण.
तुम्ही?
खूप छान वाटत आहे आम्हाला.
खूप छान वाटत आहे, खूप छान वाटत आहे. बाळ पण सुंदर आहे, बाळ पण सुंदर आहे. बाळाची आई पण छान आहे, बाळाचे पप्पा पण छान आहे.
आम्ही छानच आहोत.
छान.
आम्ही छानच असतो.
आमच्या घरामध्ये खूप आनंद झालेला आहे.
आनंद पुण्यात आहे पण.
माईक दाबा.
म्हणजे ना पहिली बेटी तू रोटी असं आहे ना.
आमच्या घरामध्ये खूप आनंद झाला.
तुम्ही सांगा, व्यक्त करा तुमच्या भावना.
आम्हाला खूप आनंद झाला.
आपाजी कडनं.
नाही, याच्या हातात त्याच्या हातात त्याच्या हातात त्याच्या हातात.
आणि तसंही त्या लोकांना हातच
हा, बॅक्टेरिया खूप जास्त राहतात ना.
त्यांच्या लेकराच्या हातात देऊच नको.
तुझ्या हाताला थोडंसं हे लावून घे, सॅनिटायझर.
हां.
तिथेच ठेवते दीपाली. हा, नेहमी नेहमी थोडंसं. हा, ते तर आहे. आता काय भूक लागली असेल तर.
जेवण केलं तिनं? जेवण केलं तिनं?
ते बाळाने काय बोलून गेल्या होत्या, बोलून
ते दूध पाजलं काय?
कोणाला खाऊ द्यायचं दूध?
झाल्याबरोबर भूक लागली होती.
जाऊ दे, तो बिचारा काय काय करणार, तो तिकडे बाहेर जाणार.
हा, असं अरे बिना गडबडमध्ये चालू आहे ना, हे आणि ते आणि ते, इकडे जाय तिकडे जाय. हा.
मग ते रात्रीचं ठेवतो तिथे. नाही तर मग तुझ्याजवळ नाही ठेवलं तर इकडे इकडं जायचं.
नाही बाई, झोपलं बाळ.
झोपलं.
हा. हा, बाळासाठी टोपी आणि हातमोजे पण आणले.
एका जागेवर करमत नाही की त्यांना.
जसे टोपी, हातमोजे, त्यानंतर पायाचे मोजे. हा हा, मोठी आजी पण आली बाळाची, आजोबा पण आले. माईची चॉईस आहे.
आताच आले, सगळे आताच आले.
हम्म.
या बसा.
मग अशी डिलिव्हरीच्या टाइमला कोणीच नव्हतं.
मी किती हे होत होती, मला स्वप्न दिसत होते इतके दिवसाचे.
हा, 2 दिवसांनी स्वप्न दिसत होते.
शेवटी मग झाला तेव्हा मी पाहिजे होती, मला तेव्हा पाहिजे होतं.
हा.
आल्याबरोबर ते बाळाला हातात देणं, त्याची फिलिंग वेगळीच असते.
तुमची गोष्ट वेगळी, यांनी पण
जवळच होती ते आता लागल्या तिले तर
वडील असून नाही घेतला.
मी अजून पण नाही घेतलं.
नाही, घेईल तो आता, त्याला माहिती आहे की आपल्यालाच घेणार.
झाल्याबरोबर आजीने, बाळाच्या आजीने.
मोठा कोणतरी घ्यायला पाहिजे.
उषा होतीच माझ्यासोबत.
नर्सने लिया सबसे पहिले.
हा.
नर्सने घेतलं.
हा. नाही, झाल्याबरोबर आम्ही पाहिलं पहिले, मस्त जोरजोराने चिल्लावणं चालू होतं.
अरे, बेबीसाठी मी ते नाही, बॉटलची तर गरज नाही आहे.
नाही, सध्या नाही.
सध्याच नाही आहे.
बेबीचं सामान भरपूर आहे.
हा.
भरपूर आहे.
हा हा.
पुढच्या वेळेला घेऊन ये ना.
हा.
पूर्ण डायपर पासून, मोठे बॅग पासून सर्व सर्व हा.
सगळं घेऊन ये जा. आम्हाला काही आणण्याची गरज नाही.
तुम्हाला सध्या आणायची गरज नाही.
आत्याने सगळंच घेऊन ठेवलेलं आहे. हा.
एक वर्षापर्यंत काहीच घ्यायची गरज नाही.
हा.
छोटा डायपर पण पाठवलेला आहे बॅग सोबत.
सगळंच पाठवलेलं आहे, डायपर पासून, बॉटल पासून, सगळं खेळण्यापासून पाठवलेलं आहे सगळं.
खेळण्यापासून
खेळणे पण आहे.
आत्यानं तर एकदम घरी आल्याबरोबर साफसफाई सुरू करून दिली. हा.
त्या वेगळी साफसफाई करायला.
मला बरोबर मला जमत नाही ना रे, हे मागच्या हे पाहायला जात नाही ना, असं इतकी हालत खराब झालेली होती.
हा.
इकडे गेल्यानंतर बिचारी काय काय करणार ती.
बरोबर आहे.
आता ते हातच सुटलं ना.
आता हात सुटलं की
तर आता आम्ही घरी आलेलो आहो आणि दीपाली आज सध्या झोपलेली आहे, बाळ पण झोपलेलं आहे. नाही.
बाळ झोप नाही, हा आपण आलो, आम्ही आलो तेव्हा बाळ झोपलेलंच होतं.
तुम्ही झोपलेलं का?
हा.
शांत झोपते पण रात्रीचं आहे ना.
हा.
रात्रीचं शांत झोपून राहिलं ना.
मस्त.
आहे ना.
चांगलं आहे.
चांगलं आहे ना.
शांत झोपलेला आहे.
त्रास नाही देऊन राहिलं पण ते.
हा, तिला त्रास नाही. चला, चांगलं आहे.
चला, आता आम्ही मस्त शांततेत जेवण करू आता.
जेवण जेवण करतो आम्ही.
आता रात्रीचे 11 वाजलेले आहेत.
11 वाजले.
आणि हॉस्पिटल पण बंद झालं होतं.
मी म्हटलं हा झोपते का तिकडे?
नाही, तिथं एकाच जणाला झोपायची.
एकाच जण जास्त.
नाही, माझी इच्छा होती तिथे झोपायची, पण आई म्हणाली तिकडे
नाही ना, झोपू देत नाहीत ना तिथं जास्त.
फक्त एकालाच परमिशन होती, त्यामुळे आम्ही सगळे घरी आलो आणि दीपालीची आई थांबलेली आहे फक्त तिथे आता. तर चला.
ब्लॉगला एंड करा आता.
आता आम्ही ब्लॉगला एंड करतो आजच्या. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
लाईक करा.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करा, सबस्क्राईब करा. बस, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरतात सर्वजण.
हां, तर चला तर मग भेटूया आता पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye.
Bye, good night.
आई.
आई बाय करून दे. बाय. बाळाला आपल्या घरात आता.
हे छोटंसं बाळ.
बाय, आमचं छोटंसं बाळ आहे.
बाय. चला, बाय.